बंद होऊ देऊ नका. बंद जर झाला तर विलिनीकरण. म्हणून एक निष्ठेनं एक भावानं सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे. जोपर्यंत आपण एकत्रित होणार नाही, नाही का? कारण तुम्ही म्हणजे काही साधारण माणसं आहे का? नाही. या कोवळ्या कळ्या माझी, हे पोरं पहा लहान लहान आणले. या कोवळ्या कळ्या माझी लपले रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी, विकसता प्रगतीला समाजी. किती शेकडो महापुरुष. या महापुरुषांचं बलिदान वाया जाऊ देऊ नका. हा तुमचा संप हा वाया जाऊ देऊ नका. माझी माय माऊली आज रस्त्यावर आलेली आहे, माझा बांधव आज रस्त्यावर आलेला आहे. याला न्याय भेटलाच पाहिजे. आणि हा न्याय केव्हा भेटल? जेव्हा विलिनीकरण होईल. आणि तुम्हाला ते विलिनीकरण भेटणार म्हणजे भेटणार. जगातल्या सर्व देवतांना, सर्व लोकांना, सर्व जनतेला एकच विनंती करतो की या विलिनीकरण झालं पाहिजे. गोपाला गेले सांगून गाडगे बाबा, मुलकराच्या नीर विका प्रसंगी घरदार नका राहू अडाणी, विका प्रसंगी राहू अडाणी र. दुःख गरिबी लाचारी हा विधी तुझे नाही, पण शिक्षण त्यावरती एक रामबाण आहे. शिक्षण त्यावरती एक रामबाण आहे. व्हावे शिक्षण महर्षी, व्हावे शिक्षण महर्षी, भाऊसाहेब बाबा नीर.
आज दिनांक 20 डिसेंबर संत वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांचा आज पुण्यतिथीचा दिवस. या निमित्तानं जे संपात बसणारे आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्या भूमिका मांडण्यासाठी आणि राष्ट्र म्हणजे संत गाडगे महाराजांच्या सांगितलेल्या वचनानुसार स्वच्छता अभियान आम्ही घेतलं आणि स्वच्छता अभियान घेतल्यानंतर त्यातून आम्ही जनजागृती केली की सध्या कोरोनाचा काळ आहे आणि सर्वांनी आपापले कोरोनाच्या प्रतिबंध पाळावे आणि त्यानंतर साफसफाई करून आम्ही आमच्या इथे प्रबोधनसुद्धा घेतलेलं आहे. या प्रबोधनामध्ये फक्त आमचं हे होतं की एक आंदोलन, एक जनमानसात आम्हाला संदेश पोहोचवायचा होता की आम्ही सर्व लोक, सर्व कर्मचारी जे इथे संपात दुखवट्यात बसून आहे, हे जोपर्यंत विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि आमच्या कैफती आम्ही या माध्यमातून सरकारपर्यंत आणि जनतेपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या पद्धतीनं गाडगे महाराजांनी फक्त गावागावच नाही साफ केले, तर त्यांनी त्या स्वच्छतेच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातली घाण पण साफ केली आणि सरकारला पण या गोष्टी लक्षात यायला पाहिजे आणि त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायला पाहिजेत.